मला आनंद दवे आणि हे घनवट ज्या अगदी शांतपणे चौकशी झाली पाहिजे, पोलिसांनी तपास केला पाहिजे, एवढी त्यांची आंदोलनं तशी
हम्म हम्म हम्म
मी असं बोललेलो नाही, मी असं बोललेलो नाही, मी बोललेलो नाही.
आहेत का हे एकदा मला बघायला आवडेल. मला कदाचित माझा अभ्यास कमी असेल, पण यांची इतर आंदोलनं ज्या प्रकर्षानं होतात त्यावेळी सगळा तपास झालेला असतो का?
दवे ऐकून घेऊयात आपण. हम्म
हा,
थांबा थांबा, मला बोलू द्या दवे, मी तुमच्यामध्ये बोललो नाही. दवे दवे दवे, तुमचा उल्लेख हिंदू काय सकल हिंदू समाजाचे अध्यक्ष म्हणून करायचा की ब्राह्मण महासंघाचा अध्यक्ष करायचा हे पहिल्यांदा मला सांगा, म्हणजे मी अचूकरित्या तुमचा उल्लेख करेन, कारण मला माहित नाही नेमकी तुम्ही इकडे कोणाला रिप्रेझेंट करताय. त्यामुळे आधी पहिल्यांदा माझा ऐकून घ्या.
तुम्ही मला बोलव, तुम्ही
आता खूप अजून जरा झोंबेल तुम्हाला आणखी काही गोष्टी, त्या सांगतो तुम्हाला. तुम्ही काही मंडळी त्याच्यात तुम्ही असालच असं नाही.
हो,
ऐका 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 दवे, अजून खूप ऐकायचंय तुम्हाला, अजून खूप ऐकायचंय, जरा सुरू झालंय, आत्ताशी सुरू झालंय. कसं आहे, इतर वेळी सगळा एकदम असा आव आणायचा की तपास झाला पाहिजे, चौकशी झाली पाहिजे, पण अनेकदा तुमचे मेसेजेस हे तुम्ही मलाही पाठवत असता मास मेसेजेसमध्ये, तुमची आंदोलन असतात, तुम्ही इतरांबद्दल जेव्हा टीका टिप्पणी करता त्यावेळी तसे तपास झालेले नसतात. उदाहरणार्थ राहुल सोलापूरकरांनी एक वक्तव्य केलं ज्याच्यात ते नंतर असं माफी मागताना म्हणाले, माफी पण नाही, पहिल्यांदा दिलगिरी आणि मग माफी, की माझ्या लाच या शब्दामुळे भावना दुखावल्या असतील तर मी माफी मागतो.
हो.
त्यांना अजूनही हा मुद्दा कळलेला नाहीये. नुसता लाच हा मुद्दा नव्हता, शिवरायांच्या बुद्धी चातुर्य धाडस मुत्सद्देगिरी या सगळ्याचा कस लागणारं जे सुटकेचं प्रकरण होतं ज्याच्यात पेटारा हा महत्वाचा भाग होता, पेटाऱ्यातून जाणं, तो अख्ख्या मुद्द्याची ते वासलात लावत होते आणि त्यामुळे मराठी माणूस भडकला होता, महाराष्ट्र पेटला होता. तेव्हा मात्र आपल्यासारख्या संघटना नाही नाही आम्ही सुद्धा निषेध करतो पण फार मोठा वाढवू नका आता विषय, असं का? आणि इतर वेळी तेव्हाच जेव्हा छावा चित्रपट येतो किंवा अन्य असे कुठले येतात तेव्हा मात्र लगेच हे अशाच प्रकारे आता पुढे गेलं पाहिजे, तसं गेलं पाहिजे. तुमच्या फेसबुक पोस्ट आणि सगळा सोशल मीडिया फॉलो करत असतो मी, तेव्हाचा जो राग असतो, तेव्हाचा जो हावभाव असतात ते नंतर अशा विषयाच्या बाबतीत अरे सोडा रे, जाऊन द्या, अरे सोडा ना कोरटकर कोण असेल ते, अरे सोडा ना कोण काय बोललं असेल ते, असं कसं सोडा? तुम्ही जेव्हा इतिहासाच्या दाखल्यांच्या बाबतीत आणि घटनांच्या बाबतीत मी सोलापूरकरांचा सुद्धा स्पष्टपणे निषेध करेन, कोरटकरचा सुद्धा करेन. प्रश्न असा आहे तुम्ही तो करणार का? तुमचं काय होतं मग नाही तिथे आता फार वाढवू नका, हा जो मुद्दा आहे. आणि नंतर बाकीचे विषय असतात ज्याच्यामध्ये शेंडाना बुडखा नीट समोर आलेलं नसतं, तेव्हा ते विषय पेटवण्याचे जे प्रयत्न होतात आणि ज्याच्यामध्ये शेवटी आहुती सर्वसामान्य माणसांची, बहुजन तरुणांची पडते, तेव्हा मात्र आपल्याला काही बोलायचं नसतं.
हम्म हम्म नाही नाही दवे, याच्यावरती तुम्हाला बोलावं लागेल, याच्यावर उत्तर घेऊयात प्रसन्न सर, याच्यावर उत्तर घेऊयात.
म्हणून हा राग आहे. आज जे तुम्हाला झोमताय ना, तुम्हाला ते शिवाजी महाराजांचा अपमान झाला त्याबद्दल आता तुम्ही म्हणताय की राग आला वगैरे.
दवे, याच्यावर बोलावं लागेल. आपला तो सोलापूरकर आणि दुसरा जर तो,
प्रश्न
प्रसन्नाचं झालं की मला सांगा,
असा आहे, पण
हा थांबा,
प्रसन्नाचं झालं
तो माणूस जे
प्रश्न
की मला सांगा,
बोलत होता,
घेऊन तुमच्याकडे येतो
मी बोलतो.
तुम्ही तुमच्या सगळ्या टीकेचा रोग इंद्रजित सावंतांवर आहे, तुमचा इंद्रजित सावंतांच्या
दवे. हम्म
प्रसन्नाचं झालं की मला सांगा, मी
प्रतिक्रियेवर आहे. क्रियेचं काय?
हो
बोलतो.
क्रियेबद्दल बोला. तो कोरटकर काय बोलत होता त्याबद्दल बोला,
दवे बोला, आपण
प्रसन्नाचं झालं का?
बोला.
बोला बोला आपण दवे, आपण उत्तर द्या.
दवे, आपण उत्तर द्या.
आता मला सलग आता मला सुद्धा सलग आता मला सलग तीन, अरे हो, आता मला सलग 3 मिनिटं.
सलग बोला. सलग बोला. सलग बोला.
पहिली गोष्ट, त्या तो कोरटकरच बोललाय का नाही त्याची चौकशी करा असं मी सांगितलेलं नाही.
हम्म
पुन्हा एकदा रिवाइंड करा, ऐका.
हम्म
मी म्हटलं जो कोणी बोललाय त्याचा निषेधच व्हायला पाहिजे. तो गाढवपणाचं लक्षण केलं, आता स्पष्ट शब्द वापरलाय. दुसरं, राहुल सोलापूरकरचं तुमच्या सुद्धा चॅनल, थांबा जरा, आता मला बरोबरही म्हणू नका.
बर. हम्म
राहुल सोलापूरकरचं तुमच्या सुद्धा चॅनलनी माझी प्रतिक्रिया दाखवली की दिलगिरी वगैरे हे फक्त शब्दफेक आहे, स्पष्ट आणि सरळ माफी मागा. आणि तुम्ही जे आता प्रसन्न वाक्य वापरली की बुद्धी चौथेर आणि धाडसावर शंका आहे, हे वाक्य माझी आहे, तुमची पण असतील, पण माझ्या ह्याच वाक्यात मी सांगितलं होतं की महाराजांच्या आग्रा भेटीवर जर शंका असेल तर महाराजांच्या बुद्धिचारित्र आणि धाडसावर शंका आहे, ते आम्ही सहन करणार नाही. राहुल सोलापूरकरचा आता इथं तुमच्या चॅनलवरनं पुन्हा एकदा निषेध करतो. कोणतीही वाक्य माझ्या तोंडात टाकायची नाही, कधीही मी असं काही बोललेलो नाही. आता याला महाराजांचा आणि इंद्रजीत सावंतांचा प्रश्न, तर निश्चितच ते कोरटकरनी सांगितलं चुकीची भावना असं आम्ही म्हणतोय. आता याच्यात वेगळं आम्हाला तुम्ही उगाच प्रसन्न काय करता, तुम्ही ठरवूनच आलाय की कुठच्या तरी कोपऱ्यात घ्यायचा याला आणि एखाद्या शब्दात अडकवायचा प्रयत्न करायचा. आपण पुढच्या 2 तास चर्चा करू, अडकणार नाही याची तुम्हाला खात्री देतो. कोणत्याही माझ्या कोणत्याही फेसबुक अकाउंटला जाऊन सांगा की राहुल सोलापूरकरचं समर्थन केलंय, एक लाईन दाखवा इथं, आता चॅनलवर लाईव्ह दाखवा. सार्वजनिक आयुष्यात माफी मागेन असं मी सांगेन. माझा इथं संतोष शिंदे बसले, त्यांना सुद्धा माहिती आहे माझ्या स्वभाव आणि माझी एकही मागणी.
विषयावर या, विषयावर या. कोरटकर आणि दवे एकत्रच आहेत.
कोणतेही वाक्य नाही, नाही कोणती कोरटकरांचा निषेध केला का? 100 वेळा प्रत्येक सुरुवातीला निषेध करू का काय? हे नका सांगू. एकदा जाहीर निषेध केला, आपण दुसऱ्या चर्चा करणार आहे का नाही? आणि कोणत्या ह्याच्यावर आम्ही ठाम भूमिका घेतली नाही मला सांगावं.
हम्म
अफजल खाना वधावर सगळ्यात जास्त भाषण आम्ही देतो नाही त्याच्यात.
आमचं सरकार आहे या प्रवृत्तीचा पण आपण निषेध करताय का?
अहो माझा शब्द आहे का तो? अहो माझा शब्द आहे का तो?
आमचं सरकार आहे असं म्हणून जीवे मारण्याची धमकी जी दिली जाते त्या प्रवृत्तीचा पण आपण निषेध करा.
अहो प्रसन्न, तो माझा शब्द आहे का? तो माझा शब्द आहे का?
कोरटकर हे नाव आहे फक्त.
तो माझा शब्द आहे का? तुम्ही ठरवता परस्पर, हे तुम्ही ठरवता का?
हम्म
मग मी माझा शब्द आहे का तो? मी तर आताही त्याचा निषेध करतोय, 100 वेळा निषेध करू. आणि मी सुरुवात केली की महाराजांविषयी त्यांनी जे काय बोललं ते तुमच्या लक्षात आलं का नाही मला माहिती आहे, पण गाढवपणाचं लक्षण आहे.
हम्म
प्रत्येक वाक्यात टाकून कॉर्नर करायचा प्रयत्न करू नका. अफजल खानाच्या वधाच्या वेळेत आम्ही सांगतो कुलकर्णी एक नाही 100 कुलकर्णी कापले पाहिजे स्वराज्याच्या आडवे आलेले.
हम्म हम्म
100 कुलकर्णी कापा, कोणी काय समर्थन करणार नाहीये त्या कुलकर्ण्याचं.
माझा गुरु इकडे एक
पण तसं करत
हा
प्रश्न आहे.
असताना
हा हा प्रसन्न सर, प्रसन्न सर,
गुरु, माझा एक छोटासा मुद्दा फक्त गुरु,
तसं ऐका, थांबा थांबा प्रसन्न थांबा.
दवे तुम्हाला प्रश्न
एक
पण तसं करत
विचारतायत, दवे तुम्हाला प्रश्न विचारतायत.
छोटासा मुद्दा, एक छोटासा मुद्दा, एक छोटासा मुद्दा.
असताना अफजल, थांबा थांबा एक मिनिट थांबा. तसं करत असताना अफजल खानाला प्रतापगडाच्या पायथ्याशी आणणारा सुद्धा कुलकर्णी होता, हे पण लक्षात ठेवायला काय हरकत आहे? त्याचा उल्लेखही करणार नाही. म्हणजे प्रसन्न, मला तर असं वाटतंय खरं आज तुम्ही काय
बरं, प्रसन्न सर, प्रसन्न सर, एक आक्षेप घेऊन लगेच मला इतर पाहुण्यांकडे जायचंय, लगेच लगेच. प्रसन्न सर.
मला अगदी एक मुद्दा फक्त सांगायचा आहे.
आज प्रसन्न काय ठरवून आला असता तर गोष्ट वेगळी आहे.
मी त्या संघटनांची नावं नाही घेणार.
हम्म
जितेंद्र आव्हाडांना वस्तुता दाखवायचं होतं मनुस्मृतीचं दहन, त्याच्या मुखपृष्ठावरती आंबेडकरांचा फोटो असल्यामुळे कशा प्रकारे वातावरण कोणत्या संघटनांकडनं मोठं करण्यात आलं हे सगळ्यांना माहिती आहे.
हम्म खरंय.
माझं म्हणणं आहे त्या प्रत्येक संघटना, ती
आम्ही केलंय का? आम्ही केलंय का?
ओ तुम्ही
प्रत्येक व्यक्ती तिथे जितेंद्र
आणि थांबा थांबा, अजून एक प्रश्नाचं
वैयक्तिक घेऊ नका दवे.
आव्हाडांचा निषेध करत होती.
उत्तर द्यायचंय.
आणि आपण
प्रसन्न,
दवे, आपण वैयक्तिक घेऊ
मानूया की जितेंद्र आव्हाडांच्या
तुमच्या मगाशी
नका.
मुळे भावना.
आपण प्रत्येक मुद्दा जर वैयक्तिक घेतलात, दवे, आपण
दवे दवे ऐका, दवे लोकशाही असते,
एकच मिनिट.
प्रत्येक मुद्दा जर वैयक्तिक
आता
दवे दवे लोकशाही असते, दवे लोकशाहीमध्ये ऐकायचं असतं.
घेतलात चर्चा होणार नाही, चर्चा होणार नाही.
जरा ऐका जरा, अजून अजून खूप भावना तुमच्या दुखावतील, जरा ऐका थोडंसं.
नाही, तुम्ही व्यक्तिगत मला चालू केले, तुम्ही व्यक्तिगत चालू केले. थांबा, अजून एक सांगतो. तुम्ही मला मगाशी विचारलं की ब्राह्मण म्हणून आलाय का हिंदू म्हणून आलाय, तुम्ही मला विचारलं ब्राह्मण म्हणून आलाय का हिंदू म्हणून आलाय, त्याचं सुद्धा उत्तर देतो.
दवे ऐका तुम्ही, जितेंद्र आव्हाडांचा निषेध समजा धरून चला की जितेंद्र आव्हाडांचा निषेध असेल. प्रश्न असा, या संघटना जेव्हा त्यांच्या छावणीच्या जवळच्या लोकांकडनं चुका घडतात किंवा हेत्वारोप होतो, जाणीवपूर्वक होतो, तेव्हा मात्र त्यांचा कठोरपणे निषेध दिसत नाही.
मला तुम्ही
सोशल मीडिया चिडी चूप, तेव्हा स्ट्रॅटेजिक सायलेन्स, तेव्हा धोरणात्मकरित्या बाळगलेली शांतता कशी काय केली जाते हा प्रश्न आहे.
कधीच नसतो आमचा, कधीच नसतो आमचा, कधीच नसतो.
आता जे चालेल ना, अरे तपास करा, अरे चौकशी करा, अरे
ओ दवे, तुम्ही वैयक्तिक घेताय. दवे, तुम्ही प्रत्येक गोष्ट
हा,
पुरावे बघा,
वैयक्तिक घेऊन खोडून
प्रसन्न.
हे त्यावेळी बघितलं जात नाही.
काढला तर नाही होणार.
आणि म्हणून आनंद दवे किंवा घनवट असतील तुमच्या विरोधात समाजमन यामुळे रागीट होतं, संतापजनक होतं, कारण या दुहेरी भूमिकांमुळे.
प्रसन्न सर, आपण चर्चेमध्ये पुढे जाऊया. मी दत्तकुमार खंडागळे यांच्याकडे जातो. हां.